नमस्कार मंडळी, मी समीक्षा. आज तारीख 4/2/25 या दिवशी मी आता पंढरपूरला चालले. पंढरपूरची माघवारी करायला चालले. मी आता कोकण मठात उतरणार. दुपारी 12 वाजता मी पंढरपूरला पोचली आणि आता ह्या लाईनीमध्ये उभे आहे पंढरपूरचं पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. थोड्या वेळाने माझं आता दर्शन होईल पांडुरंगाचं.
जय जय विठोबा रखुमाई,
रखुमाई, कटेवरी ठेवूनिया हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, कुंडल गळपती श्रवणी विराजित,
तुळशी हार गळा कासे पितांबर, मकर कुंडल गळपती श्रवण, तुळशी हार गळा कासे पितांबर,
कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान,
तुका म्हणे माझे ती सर्व सुख.
हेची सर्व सुख श्रीमुख आवडीने.
विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या.
कामने ओढिया विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या,
नाही, माझा स्विच ऑफ जर होत नव्हता ना.
कोंडून कोंडून धरिला जीव, देह भावे पूजीन, देह भावे पूजीन,
म्हणजे आपण मशीन मध्ये जाताना वाचतोय.
देह भावे पूजीन. हा माझा पांडुरंग 35 पायवाऱ्या केल्या. कोपळीपासून पंढरपूर 30 तारखेला निघाली आणि इथे 6 तारखेला पहाटे 8:30ला पांडुरंगाच्या दर्शनाला पोचली. रांगेत दर्शन घेता घेता संध्याकाळ 7:30 वाजले. असे 12 तास तिथे दर्शनातच गेले. त्यानंतर दर्शन केलं. तर असे तिच्या 35 पायवाऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. हे माझे लांबचे दादा, ह्यांची आई 2006ला सोनखेत येथे त्यांचा देह सोडला त्यांनी. मग तेव्हापासून ते इथे येऊन सोनखेतला प्रसाद वाटतात. तर त्यावेळी त्यांची तिथे अंत्यविधी वगैरे इथेच झाली. आईचं नाव पार्वती शंकर कदम आणि मुलग्याचं नाव रवींद्र शंकर कदम. तर आता एवढे किती वर्ष झाली होती?
आता 2006 पासून बोलणं हे 25 चालू आहे, म्हणजे 17-18 वर्ष झाली.
18 वर्षे ही आपल्या आईची जे देह सोडला ते सर्व येऊन इथे हार घालणं, परत पंक्ती दिलेली आहेत, परत प्रसाद वाटतात.
पंक्ती वगैरे दिल्या इथं,
दिंडी दहूचला आहे ना, महूच?
मग दुपारी 1 वाजता येईल इथं.
हां, महूचला तर
आता आली असेल, आंघोळ्या झाली असेल. 3 वाजता.
3 वाजता निघणार.
हे फुलबील टाकले टाकले.
मग इथे रात्री येईल ना?
हो,
किती वाजता येईल?
तरी रात्री 9 वाजता.
9 वाजता. 9 वाजता आली की सकाळी 3 वाजता निघणार पंढरपूरला यायला.
हो, जेवण इथं होतं. ही आमच्या आईची जागा झोपायची.
दर्शनाला लागते. हा काय?
हा, इथंच झोप, बाकी सगळी बाहेर झोपतात.
हां, प्रसादी वाटताय. दर्शन रांगेत येऊन इथे प्रसाद वाटतात. त्यांची आई गेली ना 2006ला इथे. दिंडी ना पांडुरंगाच्या चरणी केलेले नवस फेडण्यासाठी ह्या लोटांगण घालीत आहे. परशुरामची पालखी पांडुरंगाच्या मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाली. परशुरामची पालखी कोकण मठात आणल्यावर अवघी पंढरी दुमदुमली नामाच्या गजराने. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जय पांडुरंग हरी.